पुण्याच्या कल्याणीनगर परिसरात घडलेलं पोर्श कार अपघात प्रकरण चांगलंच चिघळलंय. मद्यधुंद अवस्थेत अल्पवयीन वेदांत अग्रवालने दोन दुचाकीस्वारांना चिरडलं. दोघांचाही जागीच मृत्यू झाला. वेदांत अग्रवाल हा पुण्याचे बडे उद्योगपती विशाल अग्रवाल यांचा मुलगा. एकूणच गेले दोन दिवस या प्रकरणाशी निगडीत वेगवेगळे खुलासे होताना दिसत आहेत. नुकतंच pune पोलिसांनी विशाल अग्रवालला अटक केली असून त्याला तीन दिवसांची पोलीस कस्टडी देण्यात आली. अवघ्या तीन तासात अल्पवयीन असलेल्या वेदांतला जामीन मंजूर झाला आणि आता त्याच्याऐवजी त्याच्या वडिलांवर गुन्हा दाखल करून ही केस चालवली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जाते. सोशल मीडियावर वेदांतला मिळालेल्या विशेष वागणुकीवरून तसंच जामिनावरून, त्याच्या अल्पवयीन असण्यावरून, मित्रांबरोबर त्याने पार्टीत दारूवर उडवलेल्या अठ्ठेचाळीस हजार रुपयांवरून आणि त्याला मिळालेल्या निबंध लिहायच्या कठोर शिक्षेवरून प्रचंड चर्चा होताना दिसते. पण अठरा वर्षाखालील मुलांना आपला कायदा वेगळी वागणूक का देतो? त्यांच्यावर कारवाई का केली जात नाही? तसंच त्यांच्या गुन्ह्याची शिक्षा त्यांच्या पालकांना का मिळते? असे प्रश्न तुमच्याही मनात आले असतील. याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. pune अपघात प्रकरणी अल्पवयीन मुलगा वेदांत अग्रवाल याच्यावर सज्ञान आरोपी म्हणून कारवाई व्हावी अशी मागणी सर्व स्तरातून होताना दिसते. राज्याचे गृहमंत्री तसंच मुख्यमंत्री यांनीही या प्रकरणी आयुक्तांना कठोर पावलं उचलण्याचे आदेश दिले. वेदांत हा जरी अल्पवयीन असला तरी त्याच्यावर गुन्हा दाखल करून किमान बाल सुधारगृहात तरी पाठवण्यात यावं अशी देखील बऱ्याच लोकांनी मागणी केली आहे. मात्र अशा प्रकरणात अल्पवयीन व्यक्तीवर कारवाईसाठी कायद्यात नेमक्या काय तरतुदी आहेत ते आपण जाणून घेऊया. अठरा वर्षाखालील व्यक्तीने गुन्हा केल्यास त्याच्यावर बाल गुन्हेगार न्याय कायदा दोन हजार पंधरा नुसार कारवाई करण्यात येते. या कायद्यात दंड आणि शिक्षा अशा दोन्ही तरतुदी करून ठेवल्यात. याबरोबरच अशा केसेसमध्ये न्यायालयाकडून त्या व्यक्तीला कारावासाचीही शिक्षा देण्यात येते. तसंच भारतीय दंड संहितेनुसार ही शिक्षा वाढवताही येते. सध्या pune पोलिसांनी महागडी पोर्श कार चालवणाऱ्या वेदांतवर तीनशे चार, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, चारशे सत्तावीस, दोनशे एकोणऐंशी या I P C कलमांतर्गत गुन्हे नोंदवले. पण या गुन्ह्यात दाखल करण्यात आलेली ही कलम जामीनपात्र असल्याने आरोपी सज्ञान जरी असला तरी त्याला जामीन मिळाला असता असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. अल्पवयीन वेदांतला गाडी चालवायची परवानगी देणारे त्याचे वडील विशाल अग्रवाल याच्यावरही गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याच्यावर मुलांची काळजी व संरक्षण कायदा दोन हजार पंधरा अंतर्गत कारवाई केली जाणार आहे. याच कायद्यानुसार पालकांवर अल्पवयीन मुलाच्या गुन्ह्यासाठी कारवाई केली जाते आणि या कायद्यानुसार अशा प्रकरणात पालकांना तीन वर्षांपर्यंत शिक्षा होऊ शकते. प्रसिद्ध वकील असीम सरोदे यांनी बीबीसी मराठीला दिलेल्या माहितीनुसार पोलिसांनी या प्रकरणी वेदांतला दारू देणाऱ्या पब चालकासह वाहन देणाऱ्या पालकांवरही गुन्हा दाखल केलाय. त्यामुळेच pune पोलिसांनी मोटर वाहन कायदा एकशे नव्याण्णव अ याच्या अंतर्गत गुन्हा दाखल केल्याचं स्पष्ट झालंय. तसंच मुलगा जी गाडी चालवत होता ती रजिस्टर नसल्याने त्यावर नंबर प्लेट नव्हती. त्यामुळे या कायद्याच्या तरतुदीनुसार अल्पवयीन मुलाच्या हातून अपघात झाल्यास पालकांना जबाबदार धरून त्याच्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकतो, तसंच त्यांना शिक्षाही होऊ शकते. काही वर्षांपूर्वी अमेरिकेतही असंच प्रकरण समोर आलं होतं.
एका अल्पवयीन शाळकरी मुलाने चार लोकांची गोळ्या झाडून हत्या केली होती. त्यावेळी त्याच्या पालकांना तब्बल पंधरा वर्षांची शिक्षा सुनावण्यात आली होती. सध्या पुण्याचं प्रकरण तापलं असल्याने अल्पवयीन मुलावर सज्ञान म्हणून कारवाई व्हावी अशी मागणी जोर धरू लागली आहे. पाहायला गेलं तर बाल गुन्हेगार कायद्यात दोन हजार पंधरा सालीच काही बदल करण्यात आलेत. तसंच सोळा ते अठरा या वयोगटातील मुलांनी एखादा गंभीर आरोप केला असल्यास त्यांच्यावर सज्ञान म्हणून कारवाई होऊ शकते. कायद्यातील या सुधारणेनंतर सज्ञान आरोपीवर पोलिसांना कडक कारवाई करता येणार आहे. त्यासाठी पोलिसांना बाल न्याय मंडळाकडून तशी रीतसर परवानगी घ्यावी लागते, पण दुर्मिळ प्रकरणातच अशी परवानगी मिळू शकते. डिसेंबर दोन हजार बाराच्या दिल्ली गँगरेप आणि हत्या प्रकरणानंतर हा कायदा मंजूर करून घेण्यात आला होता. त्यामुळे आता pune अपघात प्रकरणात मुलगा अल्पवयीन असल्याने त्याच्या वडिलांवर कारवाई होणार हे तरी सध्या निश्चित आहे आणि त्या दिशेने पोलिसांनी पावलंही उचलली आहेत. पण आता वेदांतच्या बाबतीत आपली न्याय व्यवस्था काही कठोर पावलं उचलणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. अशाच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.